जय हिंद, जय भारत. आपल्या समोर ही चौदा वर्षाची एक मुलगी आहे. मी इंदापूर या ठिकाणी आलोय आणि चौदा वर्षाची मुलगी आहे आणि हँडबॉलमध्ये स्टेटला फर्स्ट आलेले आहे आणि नॅशनलला याची निवड झालेली आहे. अशी मुलगी आज आपल्या समोर आहे. तर हे एक उदाहरण आहे, मुलींना फार मोठ्या संधी आहेत. गव्हर्नमेंटमध्ये नोकरी लागायचं असेल तर तुम्ही नॅशनल प्लेअर झाला तर तुम्हाला नोकऱ्या लागू शकतात. तर आज आपण एका मुलीकडे आलेलो आहे, तिच्याकडून थोडासा अनुभव जाणून घ्यायचा. बाळा नमस्ते, आपलं नाव काय पूर्ण सांग थोडंसं.
माझे नाव प्रणिती पोपट शिंदे.
हां, ओके. कितवीला आहे शाळेत?
अ, मी नाईन्थमध्ये आहे, अ, विद्याप्रतिष्ठान इंदापूर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये.
Very good. आता तू कोणत्या गेममध्ये तू स्टेटला हे झालं तुझं?
हँडबॉलमध्ये.
बरं, मग हँडबॉलमध्ये तू भाग घेतलास तर तुला शिकवायला शिक्षक कोण, शाळेतलेच होते का स्पेशल कोच होता?
अ, स्कूलमधले संभाजी पवार सर.
स्कूलमध्ये टीचरच होते.
हां.
बरं, मग तुझं कश कशा कुठे कुठे मॅचेस झाल्या, काय झालं ते?
अ, आमचे डिस्ट्रिक्ट लेवल जुन्नरमध्ये झाले, डिव्हिजन लेवल आमच्या स्कूलमध्ये व्ही पीमध्ये आणि स्टेट लेवल नाशिक येथे झाले.
हम्म. बरं, मग तिथं फर्स्ट रँक आला.
हां, नाशिकमध्ये आमची पहिली मॅच लातूरसोबत झाली, दुसरी मॅच होती सेमीफायनल ती नागपूरसोबत झाली आणि तिसरी जी फायनल होती ती मुंबईसोबत झाली. मग मुंबईसोबत आम्ही नाईन गोलनी जिंकलो.
Very nice. मग आता परत तुमची नॅशनल निवड झाली का तुमच्या काही मुलींची?
हां, झाली.
किती जणांची झाली? किती जणीची?
चार जणी होतो आम्ही.
चार जणी. कोण कोण मुली होत्या त्या?
हां. अ, समता पाटील, सई कदम, अ, मी आणि सिद्धी गांधी.
हां हां, मग ह्या चौघींची तिकडे झाली. तुम्ही आता गेलाय का तिकडे का नाही गेला?
हां, दिल्लीला जाऊन आलो आम्ही.
ओके, मग तिथं पार्टिसिपेशन करून आला.
हां.
ओके, तू हे आता स्पोर्ट्समध्ये आहेस आणि एज्युकेशन अँड स्पोर्ट्स या दोन्हीचा काही फरक पडतो का तुझ्या डेली रुटीनवर? तुला शिक्षण करायची इच्छा होत नाही असं होतं का?
नाही.
तू अभ्यास करते रेग्युलर?
स्पोर्ट्स. हां.
मग तुला हे जमतं का दोन्ही दोन्ही सिस्टम जमते का, एक खेळ पण आणि एक एज्युकेशन पण?
मॅनेज करावं लागतं.
का मॅनेज करायला पाहिजे तुला, असं मला प्रश्न मी तुला विचारतो, का मॅनेज करायला पाहिजे?
एज्युकेशनमध्ये पण टॉपला यायचं आहे आणि स्पोर्ट्समध्ये पण पुढं जायचं.
बरोबर. मग हे जर दोन्ही केलं तर तुला फायदा काय होणार भविष्यात?
जर पुढं करिअर करायचं असेल तर जॉब वगैरे अपॉर्च्युनिटीज मोठ्या भेटतील, गव्हर्मेंट जॉबला वगैरे जायचं.
बरोबर. म्हणजे ह्याचा अर्थ तुला दोन्हीकडे समतोल साधून चालायला पाहिजे. हा नवीन मुलींना मुलांना संदेश आहे या मुलीचा.
ऑलराऊंडर व्हायचं.
जर तुम्हाला मोठं व्हायचं तर शिक्षण पण पाहिजे. म्हणजे पैलवान चांगला आहे पण अज्ञान आहे, त्याला नोकरी भेटत नाही. आणि जास्त ज्ञानी आहे आणि तो रोगी आहे, म्हणजे निरोगी नाही आहे, त्याला पण प्रॉब्लेम्स आहे. तर ह्या मुलीकडून आता ही फिजिकल फिट आहे. आता रनिंग किती करतेस
आमची एक तास प्रॅक्टिस असते, त्यात कॅम्पस रनिंग असतं.
तरी मग टोटल रनिंग दहा किलोमीटर दिवसात होत असेल की सकाळच्या मॉर्निंगला पळायचं म्हणलं तर ह्याच्यामधून पूर्ण ग्राउंडमधून, मग तेवढं रनिंग झाल्यानंतर मग तुझा डाईट काय असतो?
हां. अ, थंडाई, ड्रायफ्रुट्स, फ्रुट्स.
बर, मग घरी डेली मग पप्पा थंडाई करते का तू करतेस?
पप्पा.
मग तू काय फुकट खातेस नुसतं पप्पाच्या जीवावर?
<laughs>
तू करायला पाहिजे थंडाई.
बरोबर ना? मग येणाऱ्या काळात तू करणार थंडाई आणि पप्पाला द्यायचीस तू. ठीक आहे, गुड, शाबास. आता नवीन मुलींनी गेमकडे वळावं का ग बाळा?
हां, फिजिकली फिट राहिले पाहिजेत ना.
का वळावं? बर, मग त्यामुळे काय तुम्हाला रोग रोग प्रतिकारशक्ती वाढणार तुमची, बरोबर ना?
स्टॅमिना.
बरोबर. आणि आता जे डाईट खातेस तू, डाईटमध्ये काय म्हणजे पावडर वगैरे खातेस का दूध रेग्युलर पितेस तू?
दूध.
पावडर वगैरे कधी का पप्पांनी दिली का नाही तुला?
नाही नाही, थंडाई.
त्याचा काही परिणाम सांगितला का पप्पांनी कधी? पावडर वगैरे खाल्ले तर त्याचं नुकसान होतं शरीराला हे सांगितलं का?
नाही. हां, सांगितलेलं.
सांगितलेलं आहे ना?
हां.
मग त्यामुळे त्याचं सेवन करू नये. बर, मग आता मला एक सांग बाळा, आता जर स्टेट लेवल झालं तर तुला हे माहित आहे का की तू एकोणीस वर्षाच्या वयोगटात तू गेलीस आणि तुझं जर नॅशनलला जर तुझं सिलेक्शन झालं तर तुला गव्हर्नमेंट नोकरी लागते, माहित आहे का तुला?
हां.
की तुझं नेक्स्ट टार्गेट काय आहे बाळा?
Once again national.
आणि नॅशनल नंतर पुढं काय जायचं टार्गेट आहे का नाही? इंटरनॅशनल आणि परत ऑलिम्पिक, मग हे टार्गेट आहे ना?
इंडियासाठी. हां, येस. येस.
मग ह्यासाठी तुला कमीत कमी किती तास प्रॅक्टिस करायला पाहिजे माहिती आहे? किती?
Eight hours.
Yes, eight nine twenty six hour for practice केलं पाहिजेस.
Okay, twenty six hours.
किती? मग कितीपैकी ट्वेंटी फोर तास मिळतात दिवसातून, पण सव्वीस तास तू प्रॅक्टिस केलं पाहिजे. आता तू म्हणणार सव्वीस तास कसे, ते कधी तर मला फोन कर, मी तुला सांगतो कसं आहे सव्वीस तास कसे असतात. तर you can do well my dear, आणि तू जा पुढे, शंभर टक्के येणाऱ्या काळात तुला यश मिळणार आहे. आणि हंड्रेड पर्सेंट मी महाराष्ट्रातील सर्व मुलींना एवढं सांगेन, अशा मुलींच्याकडे बघून हे मिडल छोटं वाटतंय, स्टेटला फर्स्ट आहे मुलीचा मिडल दाखव, हे मिडल बेसिक छोटं आहे, हे असं छोटं वाटेल तुम्हाला, पण हीच मुलगी एक वेळ नॅशनल होईल, इंटरनॅशनल होईल, ऑलिम्पिकला जाईल, त्यावेळी मात्र ज्यावेळी एखाद्या मुलीचा सत्कार होतो ना, त्यावेळी खाली बसणाऱ्या मुलींना त्रास होतो, भरपूर लोकांना त्रास झाला, त्यात आम्ही पण आहे, आम्हाला पण त्रास झाला योग्य वेळी आम्ही काही गोष्टी केलेल्या नसल्यामुळं. तर तुमच्यावर हे दिवस येऊ नये यासाठी ताकदीनं काम करा. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये स्टेट होशीला, नॅशनल होशीला, इंटरनॅशनल होशीला आणि ऑलिम्पिकला जाशीला. ठीक आहे, तर तुला मी शुभेच्छा देतो आणि नवीन पिढीला महाराष्ट्राच्या जनतेला एवढं सांगतो की नक्कीच तुम्ही ह्या मुलीचा आदर्श घ्या आणि येणाऱ्या काळात मुलींना चांगली संधी आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो.
Thank you.
नमस्ते, जय हिंद, जय.